मातीचा दिवा एकटा रात्रभर अंधाराशी लढतो, मग तू तर आमचा भक्त आहेस, तू का घाबरतोस? अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 6 मेला श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सर्वांनी अत्यंत आनंदामध्ये आणि उत्सवामध्ये साजरा केला. तसेच या काळामध्ये भरपूर जणांनी सेवा देखील केल्या. तसेच काही भक्तांना अनुभव देखील आले आहेत. तर आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त कोणत्या सेवा कराव्या की ज्यामुळे आपलं आयुष्य हे सुखकर होईल. भरपूर जणांना gurucharitra पारायण करण्याची इच्छा असते, पण ते काही करणे शक्य होत नाही, कारण की घरामध्ये लहान बाळ असतं, कामासाठी काहींना बाहेर जावं लागतं किंवा काहींचं शिक्षण चालू आहे. भरपूर अडचणी, अडथळे, संकटे हे असतात. तसेच काहींच्या घरामध्ये मांसाहार देखील करतात, त्यामुळे gurucharitra पारायण करणे शक्य होत नाही. तर आता मी तुम्हाला ज्यांना gurucharitra पारायण करणे शक्य नाही त्यांनी गुरुचरित्रामधील एक अध्याय आपल्याला पठण करायचा आहे. तसेच कोणत्या सेवा करायच्या आहे याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता मी जी ही सेवा सांगणार आहे ती काहींनी केली देखील असेल, तरी पण तुम्ही ही सेवा करू शकता. अगदी संकल्प करून ही सेवा केली तरी पण चालेल, की ज्यामुळे तुमची जी काही इच्छित मनोकामना आहे ती देखील पूर्ण होईल. खरं तर पहिली गोष्ट म्हणजे gurucharitra वाचणारी व्यक्तीच ही मुळात खूप भाग्यवान व पुण्यवान असते. तुम्ही कितीही धनवान असा, व्यावसायिक असा, नोकरीला असा, पण पूर्व पुण्याई व गुरु आशीर्वाद असल्याशिवाय मनाचा निश्चय होणे अवघड आहे. तुमच्या मनात कुठलीही इच्छा असू द्या, मनापासून संकल्प करून गुरुचरित्रामधील जर तुम्ही हा अध्याय पठण केल्यास 100% तुमची इच्छा ही पूर्ण होणारच आहे, असा शेकडो लोकांचा अनुभव आहे. ज्यांचे मनोबल पूर्ण खच्ची झाले आहे, मन स्थिर राहत नाही, एकाग्रता संपली आहे, आत्महत्येचे विचार येतात, ते gurucharitra वाचनाने पूर्णपणे बरे होतात. विवाह विलंब व अडलेले विवाह देखील जुळून येतात. तुमच्या घरात आर्थिक उत्कर्ष होऊ लागतो. पितृदोष असल्यास खूप फरक पडतो. ज्यांना संतती नाही त्यांना संतती होते. पती पत्नीमधील भांडणे, वादविवाद देखील कमी होतात. एक प्रकारे गुरुची कृपा ही आपल्यावरती राहते आणि आपल्याला कोणत्याही कामामध्ये अडचणी अडथळे हे येत नाही. ज्यांना गुरुचरित्रमधील हा अध्याय पठण करणे शक्य नसेल तर त्यांनी कोणती 5 मिनिटाची सेवा करावी हे देखील मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपल्याला गुरुचरित्रमधील 9वा अध्याय हा पठण करायचा आहे. अगदी तुम्ही आजपासून सुरुवात केली तरी पण चालेल. मग तुम्ही 21 दिवसाची ही सेवा करू शकता किंवा 11 दिवसाची ही सेवा केली तरी पण चालेल. सेवा करताना आपण प्रथम संकल्प करायचा आहे. संकल्प करण्यासाठी आपण प्रथम आपल्या उजव्या हातामध्ये थोडेसं शुद्ध जल घ्यायचं आहे.
त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. अक्षदा फूल टाकून आपलं नाव आणि आपल्याला आपलं गोत्र हे सांगायचं आहे. तुम्ही ही सेवा किती दिवस करणार आहात, 21 दिवस किंवा 11 दिवस, ते तुम्हाला स्वामी महाराजांना सांगायचं आहे. तुमची इच्छा तुम्हाला स्वामी महाराजांना सांगायची आहे आणि नंतर ते जे काही पाणी आहे ते तुम्हाला तामणामध्ये सोडायचं आहे. तामणामध्ये सोडल्यानंतर तुम्ही ते पाणी तुळस सोडून दुसऱ्या कोणत्या पण झाडाला टाकले तरी पण चालेल. तुम्ही ही सेवा जर सकाळी करणार असाल तर रोज तुम्ही सकाळीच हा गुरुचरित्रमधील 9वा अध्याय पठण करा किंवा जर तुम्ही ही सेवा संध्याकाळी करणार असाल तर तुम्ही जेव्हा संकल्प करत असता तेव्हाच सांगायचं आहे की मी सकाळी करणार आहे किंवा संध्याकाळी करणार आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की दुपारी 12 ते 12:30 या दरम्यान आपल्याला गुरुचरित्रमधील हा अध्याय पठण करायचा नाही, कारण की ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, त्यामुळे हा काळ आपण सोडायचा आहे. आणि नंतर तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी ही सेवा केली तरी पण चालेल. अगदी घरातील तुम्ही लहान मुलांना किंवा ताई दादा आजी आजोबा कोणी पण ही सेवा अगदी सहजपणे करू शकता. स्वामी महाराजांची पुण्यतिथी 6 मेला आहे, तोपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. किंवा जर तुमचे तोपर्यंत 21 दिवस पूर्ण झाले नाही तर ती सेवा तुम्ही पुढे कंटिन्यू केली तरी पण चालेल. जेव्हा मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल त्या काळामध्ये आपल्याला हा अध्याय पठण करायचा नाही. तसेच आपण जेव्हा गुरुचरित्रमधील हा अध्याय पठण करत असतो तेव्हा आपण मांसाहार चुकूनही करायचा नाही. जर आपण मांसाहार करून सेवा केली तर ती सेवा आपली फलदायी ही ठरत नाही, त्याचं पुण्यफळ हे आपल्याला कधीही मिळत नाही. त्यामुळे मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये अडचणी अडथळे हे आहेच, कारण की संकटे हे कधीही सांगून येत नाही. काही जणांकडे पैसा आहे तर तिथे सुख नाही, तिथे सतत आजारपण हे चालू राहतं, तर काहींकडे पाहिजे तसा मुबलक पैसा नाही. प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये ही संकटे दूर होण्यासाठी आपण गुरुचरित्रमधील हा 9वा अध्याय पठण केलाच पाहिजे की ज्यामुळे आपली सर्व संकटे ही नक्कीच दूर होतील. ज्याचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याच्या अडचणी आयुष्यभर संपत नाही. त्यामुळे तुम्ही स्वामींवर नेहमी निसंकोच विश्वास ठेवा आणि श्रद्धा ठेवा. बघा, सर्व काही व्यवस्थितच होईल आणि स्वामी महाराज तुम्हाला जे पाहिजे ते योग्य वेळ आली की नक्की देणार आहे. त्यामुळे तुम्ही नाराज देखील होऊ नका. स्वामी महाराजांसोबत आपण कधी कधी भांडतो, रडतो की मला हे का नाही दिलं, तर कदाचित ते पुढे जाऊन तुमच्यासाठी योग्य नसेल, त्यामुळे स्वामी माऊली तुम्हाला ते देत नसेल. फक्त स्वामींवरती आपला विश्वास हा अतूट असावा. आपला जर विश्वास अतूट असेल आणि आपण जर सेवा मनापासून केली ना तर तुमची जी काही इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होईल. त्यापेक्षाही स्वामी तुम्हाला जास्त देतील.
तर आता ज्यांना गुरुचरित्रमधील हा अध्याय पठण करणे शक्य नसेल तर त्यांनी काय करावे? आपण ekshlokigurucharitra पठण करायचं आहे. ही सेवा देखील तुम्ही संकल्प करून करू शकता. 21 दिवसाची सेवा करू शकता किंवा 11 दिवसाची सेवा केली तरी पण चालेल. फक्त आपल्याला हा ekshlokigurucharitra रोज पठण करायचा आहे. अगदी घरामधील कोणी पण ही सेवा करू शकता. फक्त तुम्ही एक वेळ धरा की सकाळी करायची सेवा की संध्याकाळी करायची. तुम्ही अगदी दोन्ही टाईमला सेवा केली तरी पण चालेल. अगदी साधा आणि सोपा असा श्लोक आहे, तो आपण मनापासून आणि श्रद्धेने म्हणायचा आहे. तर तो श्लोक असा आहे: दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठ पीठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती, करंज ग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला भिलुवाडीचे संगमा, तेथून मठ गणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. आपल्याला हा श्लोक अत्यंत श्रद्धेने आणि घरामध्ये मोठ्या आवाजात म्हणायचा आहे. मोठ्या आवाजात म्हटल्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे किंवा इडापिडा आहे, नजरबाधा आहे, अशा सर्व गोष्टींचा नायनाट होईल. तर तुम्ही ही सेवा नक्की करा. अत्यंत साधा आणि सोपा असा श्लोक आहे. काही जणांना जर हा श्लोक अवघड वाटत असेल किंवा म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील हा श्लोक लावून देऊ शकता. मग तुम्ही या श्लोकाचे श्रवण केले तरी पण चालेल. अगदी घरामध्ये तुम्ही स्वयंपाक करत असताना जरी हा श्लोक रोज लावून दिला तरी पण चालेल. आपल्याला शक्यतो तरी हा श्लोक 108 वेळा म्हणायचा आहे. आणि जर रोज 108 वेळा म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही अगदी मनापासून फक्त 21 वेळा हा श्लोक म्हटला तरी पण श्री स्वामी समर्थ महाराजांचा, श्री दत्त महाराजांचा तुम्हाला आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.